सोलापूरमधील पडळकर समर्थक शरणू हांडे अपहरण प्रकरणावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांचा हात असल्याचं सांगत त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. रोहित पवार यांनी हे आरोप फेटाळत या प्रकरणाची एस आय टी चौकशीची मागणी केली आहे.
सोलापूरमधील शरणू हांडे अपहरण आणि मारहाण प्रकरणाने राजकीय वादळ निर्माण झालंय. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आमदार रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप करत ते या प्रकरणाचे मास्टर माइंड असल्याचा दावा केलाय. पडळकर यांनी दोन हजार एकवीसमध्ये त्यांच्या गाडीवर झालेल्या दगडफेक प्रकरणाचा उल्लेख करत मुख्य आरोपी अमित सुरवसे हा रोहित पवारांचा समर्थक असल्याचे सांगितले. त्यांनी दगडफेकीआधी रोहित पवारांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतल्याचा दावा करण्याचा महादेव देवकतेंचा जबाब घेण्याची मागणी केली आहे. पडळकर यांनी शरणू हांडेला मारहाणीवेळी अमित सुरवसेने व्हिडिओ कॉलवर रोहित पवारांशी बोलून माफी मागण्यास सांगितल्याचेही म्हटलंय.
करणं, प्रशासनाला पुढं करणं, वेगवेगळ्या खोट्या केसेस घालणं यात तुम्ही सगळे माहीर आहात. परंतु जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर नक्की तुम्ही मला सांगा, मी तिकडे येतो. तुम्हाला जर माझ्यावरती अटॅक करायचं असेल, मला मारहाण करायची असेल, मी तुमच्या गावामध्ये येतो.
जतमध्ये
नाही नाही कार्यकर्त्यांना ते असं सातत्यानं डिवचण्याचा प्रयत्न करतायत, परंतु आम्ही सगळे कायद्यावरती विश्वास ठेवणारे लोक आहोत. पोलिसांच्या वरती आमचा विश्वास आहे. राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या कानावरती ही मी घटना सविस्तरपणे घातलेली आहे आणि नक्की या सगळ्या विषयाच्या खोलापर्यंत पोलीस जातील आणि ज्या लोकांनी हे कृत्य केलंय त्या लोकांना पूर्णपणे उघडं करतील. आता आमच्या कार्यकर्त्यांना ह्याच आमच्या सूचना आहेत की हे पूर्णपणे बिथरलेली लोक आहेत आणि ही बिथरलेली लोक कार्यकर्त्यांना टार्गेट करतायत. तर आपण सगळ्यांनी सावधपणे आपण सगळ्यांनी राहावं हेच आपल्या माध्य- तुम्ही कोणाकोणाला संरक्षण देणार?
रोहित पवार
कार्यकर्त्यांची संख्या हजारोच्या पटीत आहे, तर तुम्ही पोलीस एवढ्या लोकांना संरक्षण कसं देणार? परंतु आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सगळे काळजीपूर्वक काम करणे आवश्यक आहे.
रोहित पवार या प्रकरणात असं म्हणत आहेत की यामध्ये कोणालाही गोवण्याचा प्रकार होऊ नये, जे सत्य आहे मुळात कायदा कोणी हातात घेऊ नये याचं आम्ही समर्थन करतो, मात्र कोणालाही गोवू नये.
अरे माझ्या गाडीवरती दगड टाकल्यानंतर तुम्ही सत्कार केला, हे कुठल्या कायद्याचं समर्थन होतं?
ओळख करून
कुठला कायदा तुम्ही मानत होता? त्यांनी ओळख करून दिली, हा गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगड टाकणारा.
दाखवा सगळं. आवाज.
हो, रोहित पवारचा वाघ आहे मध्ये. तुम्ही हे उद्योग राज्यभर केले चाळीस पन्नास वर्षे, हे नव्यानं लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्र कुठं चालला, अरे जरा तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. या महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणारे तुम्ही आहात, या महाराष्ट्राची वाट लावणारे तुम्ही आहात आणि तुम्ही आम्हाला सल्ले देताय, महाराष्ट्राच्या समोर सल्ले देताय. आणि त्यामुळे रोहित पवारांनी हे उद्योग करणं बंद करावं. कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल, कायद्याला किंवा पोलिसांना सल्ला देण्याची आवश्यकता रोहित पवारांच्याकडे आहे असं मला अजिबात वाटत नाही.
दुसरीकडे आमदार सदाभाऊ खोत यांनी रोहित पवारांवर टीका करत त्यांना महाराष्ट्रात गुंडागर्दीला खतपाणी घालणारे ठरवलंय. खोत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या गुंडागर्दीला आळा घालण्याची मागणी केली आहे.
आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते शरणू हांडे यांचं काल सोलापूरमधून राष्ट्रवादीचे रोहित पवार यांच्या गुंडांनी अमित सुरवसे यांनी अपहरण केलेलं होतं. ते कर्नाटकमध्ये मिळून आले. निश्चितपणानं सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि संपूर्ण पोलीस दलाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. गुंडागर्दी कुठं चालती, अपहरण कशा पद्धतीनं होतात, खून कशा पद्धतीनं होतात, भ्रष्टाचार कशा पद्धतीनं होतात, याचं एक मोठं विश्वविद्यालय जे आदरणीय शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आता सध्या रोहित पवार चालवत आहेत. आता रोहित पवारांच्या तोंडावरती बोट आहे का, त्यांचं तोंड आता शिवलेलं आहे, शब्द फुटू शकत नाहीत. हा कार्यकर्ता कुणाचा? गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवरती हल्ला झाल्यानंतर त्याचा सत्कार रोहित पवार यांनी केलेला होता. म्हणजे या राज्यामध्ये गुंडागर्दीला खत पाणी रोहित पवार आता तुम्ही घालत आहात. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की महाराष्ट्रातली राष्ट्रवादी पुरस्कृत आणि रोहित पवार समर्थक जी गुंडागर्दी या महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे तिला ठेचून काढा.
रोहित पवार यांनी हे सर्व आरोप फेटाळलेत. कोणत्याही गुन्हेगारी कृत्याचे समर्थन करणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यांनी स्वतःवर होणारे आरोप हे त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न असल्याचा दावा केलाय. पवार यांनी या प्रकरणाचा एस I T मार्फत निष्पक्ष चौकशीची मागणी करत पडळकरांच्या आरोपांना थेट आव्हान दिलंय.
अरे सुरवसे जो धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे, असे अनेक ओबीसी, इतर समाज, ओपन समाज, एस सी एस टी समाज, सर्व समाजाचे कार्यकर्ते आम्हाला भेटत असतात, वेगळे वेगळे विषय तिथं मांडत असतात. आणि जेव्हा युवा संघर्ष यात्रा मी काढली होती, आठशे किलोमीटर मी चाललो होतो. या महाराष्ट्रामध्ये एवढं दूर चालणारा कुणी आजपर्यंत नाही जो मी होतो, आणि त्याच्यात लाखो लोकांना मी भेटलेलो आहे. आणि मग तिथे लोकांनी माझ्याबरोबर फोटो काढले. आता देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो काही क्रिमिनल लोकांबरोबर, अजितदादांचे फोटो आहेत, बावनकुळे साहेबांचा ड्रग माफियाबरोबर फोटो आहेत, प्रधानमंत्री साहेबांचे फोटो आहेत. मग आम्ही तिथं भूमिका घेत असताना हीच भूमिका घेतो, नेत्याजवळ कोण उभा आहे त्याचं बॅकग्राऊंड कोणाला काय माहीत नसतं. आणि या बाबतीत सुद्धा तुम्ही फोटो दाखवून मला फ्रेम करण्याचा प्रयत्न तिथं करत असाल, याला एकच कारण आहे, सरकारच्या विरोधात मी आज ज्या पद्धतीने बोलत आहे, सामान्य लोकांची भूमिका मांडत आहे, हे सरकारच्या पोटामध्ये दुखतंय. आणि जेव्हा पडळकर नाही तर असे बहुजन समाजाचे कार्यकर्ते खालच्या लेवलला जाऊन एखाद्या व्यक्तीला फ्रेम करतात नाही तर बोलतात, तेव्हा शंभर टक्के त्याच्या मागे एक मोठा भाजपचा नेता असतो. आणि ह्या लोकांना फक्त सांगितलं जातं, आता पुढे जाऊन तुम्ही त्या बाबतीत कुठेतरी एक वातावरण गढूळ करा आणि हेच वातावरण माझ्या बाबतीत गढूळ करण्याचं एकमेव कारण आहे. मी या सरकारच्या विरोधात आज.